एकदा FIR झाली की संपलं असं तुम्हाला वाटतं का? हे 90% लोकांना माहीत नसतं. अशी लीगल माहिती हवी असेल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे महेश आणि तुम्ही पाहत आहात Legal Gyaan Marathi. आज आपण जाणून घेणार आहोत FIR खरंच विड्रॉ करता येते काय? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक चुकीची माहिती तुम्हाला मोठ्या अडचणीत टाकू शकते. कायद्यानुसार गुन्हे दोन प्रकारचे असतात, एक तडजोड करण्यायोग्य, दुसरा गंभीर गुन्हे. तडजोड करण्यायोग्य या दोन्ही पक्ष आपसात मिटून FIR मागे घेऊ शकतात, जसे की मानहानी किंवा साधी मारामारी. दोन गंभीर गुन्हे, यात तुम्ही तक्रार मागे घेऊ शकत नाही, उदाहरणार्थ खून, बलात्कार किंवा हुंडाबळी. FIR रद्द करण्याची प्रक्रिया. आता लक्षात घ्या, एकदा FIR नोंदवली की पोलीस ती स्वतःहून रद्द करू शकत नाही. जर गुन्हा छोटा असेल तर तुम्ही कोर्टात तडजोडीसाठी अर्ज देऊ शकता, पण जर गुन्हा गंभीर असेल आणि तुम्हाला FIR रद्द करायची असेल तर तुम्हाला हायकोर्टमध्ये जाऊन कलम 482 सेक्शन 482 ऑफ CrPC BNSS नुसार FIR क्वाशिंगसाठी अर्ज करावा लागतो. लक्षात ठेवा, खोटी FIR करणे आणि चुकीच्या पद्धतीने FIR मागे घेण्यासाठी दबाव टाकणे हा सुद्धा गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे कायद्याचा वापर जपून करा. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर अशाच कायदेशीर माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कधी विचार केलाय का की एकदा FIR नोंदवली की ती तक्रारदाराची खाजगी मालमत्ता राहत नाही, ती बनते राज्याची लढाई. FIR म्हणजे नक्की काय? चला सोप्या भाषेत समजून घेऊया. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. जेव्हा एखादा दखलपात्र गुन्ह्याची माहिती पोलिसांना मिळते तेव्हा त्याची अधिकृत नोंद केली जाते. इथूनच कायद्याचे चक्र फिरू लागतात आणि पोलीस अधिकृतपणे तपास सुरू करतात. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एकदा का FIR फाडली की ती केस तक्रारदार विरुद्ध आरोपी राहत नाही, ती बनते राज्य सरकार विरुद्ध आरोपी. कारण गुन्हा हा फक्त एका व्यक्ती नाही तर समाजाविरुद्ध मानला जातो. म्हणूनच तक्रारदाराने जरी सांगितलं मला केस नकोय, तरी पोलीस किंवा कोर्ट सहजासहजी बंद करत नाही. त्यामुळे विचार करूनच तक्रार नोंदवा, कारण एकदा का कागदावर सही झाली की प्रकरण तुमच्या हातातून कायद्याच्या हातात जातं. कायद्याची ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर अशाच विषयांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. FIR थेट विड्रॉ करता येते का? सरळ आणि स्पष्ट उत्तर आहे नाही. एकदा का पोलीस डायरीत गुन्ह्यांची नोंद झाली की तक्रारदार स्वतःहून ती मागे घेऊ शकत नाही. तुम्ही पोलिसांकडे जाऊन म्हणालात मला केस नकोय, आपसात मिटलंय, तरीही पोलीस FIR रद्द शकत नाही, कारण तपास पूर्ण करून कोर्टात चार्जशीट दाखल करणे पोलिसांचे कायदेशीर कर्तव्य आहे. पण FIR बंद करण्याचे दोन कायदेशीर मार्ग आहेत. जर गुन्हा छोटा असेल तर कोर्टाच्या परवानगीने तुम्ही तडजोड करू शकता. जर FIR खोटी असेल किंवा आपसात समझोता झाला असेल तर तुम्हाला हायकोर्टमध्ये जाऊन कलम 482 नुसार FIR रद्द करून घ्यावी लागते. थोडक्यात काय तर FIR हा खेळ नाही, एकदा सुरू झाली की ती फक्त कायद्याच्या प्रक्रियेने संपते. अशाच कायदेशीर माहितीसाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा आणि सतर्क राहा. FIR झाली तरी केस कोर्टाबाहेर मिटवता येते का? हो, फक्त ठराविक गुन्ह्यांमध्ये. कोणते गुन्हे मिटवता येतात? असे गुन्हे जे वैयक्तिक स्वरूपाचे आहेत ते कायद्यात तुम्हाला तडजोडीची संधी देतो. उदाहरणार्थ साधी मारहाण, शिवीगाळ किंवा अपमान, किरकोळ वाद आणि मालमत्तेचे छोटे नुकसान, कौटुंबिक वादातील काही ठराविक प्रकरणे. प्रक्रिया काय आहेत? त्यात तक्रारदार आणि आरोपी कोर्टात एकत्र अर्ज करतात की आपसात तडजोड झाली आहे. कोर्टाची खात्री पटली की न्यायाधीश ती FIR किंवा केस बंद करण्याचा आदेश देतात. लक्षात ठेवा, यासाठी दोन्ही पक्षांची संमती अनिवार्य आहे. पण सावधान, गंभीर गुन्ह्यांमध्ये अशी तडजोड चालत नाही. ते गुन्हे कोणते, जाणून घेऊया पुढच्या भागात. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. तुम्ही आणि समोरच्या व्यक्तीने आपसात तडजोड केली, पोलीस स्टेशनला जाऊन तसं लिहून दिलं आणि तुम्हाला वाटलं FIR संपली, तर तुम्ही मोठ्याच चुकीच्या भ्रमात आहात. लक्षात ठेवा, एकदा FIR झाली की तिचं नियंत्रण पोलिसांकडून कोर्टाकडे जातं. दोन्ही पक्षांनी कॉम्प्रोमाइज केलं असेल तरीही तुम्हाला कोर्टाची परवानगी घ्यावीच लागते. वकिलामार्फत कोर्टात तडजोडीचा अर्ज द्यावाच लागतो, तेव्हाच ती केस कायदेशीररित्या बंद होते. पोलीस स्टेशनमध्ये केलेले कॉम्प्रोमाइज फक्त तपासात मदत करू शकतात, पण ते FIR रद्द करू शकत नाही. कोर्टाच्या आदेशाशिवाय तुमचं नाव रेकॉर्डवरून निघत नाही. त्यामुळे जर तडजोड झाली असेल तर कागदपत्री प्रक्रिया कोर्टातूनच पूर्ण करा, अन्यथा भविष्यात पासपोर्ट किंवा सरकारी नोकरीच्या वेळी जुनी FIR आडवी येऊ शकते. अशीच कायदेशीर स्पष्टता हवी असेल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. सावधान, जर तुम्हाला वाटत असेल की पैसे देऊन किंवा आपसात मिटून कोणताही FIR रद्द करता येते, तर तुम्ही खूप मोठ्या धोक्यात आहात, कारण काही गुन्हे कायद्याच्या नजरेत माफीच्या पलीकडे असतात. हे आहेत ते गंभीर गुन्हे जे कधीच मागे घेता येत नाही. खून किंवा खुनाचा प्रयत्न, बलात्कार किंवा पॉस्को अंतर्गत गुन्हे, NDPS म्हणजे ड्रग्सशी संबंधित गुन्हे, भ्रष्टाचार आणि मोठी आर्थिक फसवणूक, दहशतवाद किंवा देशाविरुद्धचे गुन्हे. कारण काय? पण हे गुन्हे मागे का घेता येत नाही? कारण कायदा असं मानतो की हे गुन्हे फक्त एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण समाजाविरुद्ध, क्राईम अगेन्स्ट सोसायटी झाले आहेत. त्यामुळे तक्रारदाराने माफ केलं तरी सरकार आणि न्यायालय आरोपीला सोडत नाही. अशा प्रकरणात तपास पूर्ण होऊन कोर्टाचा निकाल येईपर्यंत कायद्याची प्रक्रिया थांबत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, गुन्ह्यांचं स्वरूप गांभीर्य ठरवतं, तुमची तडजोड नाही. कायद्याचा हा नियम माहीत होता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमच्यावर खोटी FIR झाली असेल किंवा समोरच्या व्यक्तीशी तडजोड होऊनही पोलीस केस बंद करत नसतील तर आता काय करायचं? घाबरू नका, तुमच्याकडे हायकोर्टचा एक पॉवरफुल दरवाजा उघडा आहे. कायद्यात याला म्हणतात FIR quashing. भारतीय दंडसंहितेच्या सेक्शन 482 CrPC BNSS अंतर्गत तुम्हाला उच्च न्यायालयात दाद मागता येते. हायकोर्टाकडे हे विशेष अधिकार असतात की ते चुकीची किंवा आधारहीन असलेली FIR कायमची रद्द करू शकतात. कोणत्या परिस्थितीत क्वॉशिंग होऊ शकते? जर FIR पूर्णपणे खोटी आणि सूडबुद्धीने गेलेली असेल, जर दोन्ही पक्षात कॉम्प्रोमाइज झाला असेल आणि गुन्हा गंभीर नसेल किंवा केस चालवण्यासाठी पोलिसांकडे काहीच पुरावे नसतील. प्रक्रिया आणि फायदा. हायकोर्टाचा आदेश आला की तुमचं नाव त्या FIRमधून पूर्णपणे निघून जातं. त्यामुळे जर कोणी तुम्हाला खोट्या केसमध्ये अडकवलं असेल तर हायकोर्टात जाणं हाच सर्वात उत्तम मार्ग आहे. कायद्याची ही ढाल माहिती असणं गरजेचं आहे. माहिती कामाची वाटली तर लगेच सेव्ह करा आणि आपल्या गरजू मित्रांना शेअर करा. तुम्ही हायकोर्टात FIR रद्द करण्यासाठी गेला तर कोर्ट लगेच ती रद्द करत नाही. तर कोर्ट लगेच ती रद्द करतं का? अजिबात नाही. कोर्ट तीन मुख्य गोष्टी तपासतं ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात. हायकोर्टाची चेकलिस्ट. सेक्शन 482 अंतर्गत केस रद्द करण्यापूर्वी माननीय उच्च न्यायालय या गोष्टी पाहते.
गुन्ह्याचं स्वरूप, गुन्हा वैयक्तिक भांडणाचा आहे की गंभीर खून, बलात्कार किंवा देशाविरुद्धच्या गुन्ह्यात हायकोर्ट सहसा तडजोड मान्य करत नाही. कॉम्प्रोमाइज जेन्युइन आहे का? तक्रारदारावर तडजोड करण्यासाठी कोणताही दबाव किंवा धमकी तर दिली नाही ना? हे कोर्ट खात्रीपूर्वक तपासतं. समाजहित, पब्लिक इंटरेस्ट. आरोपीला सोडून दिल्याने समाजावर काही वाईट परिणाम होणार नाही ना? याची खात्री पटली तरच पुढचं पाऊल उचललं जातं. जर कोर्टाला या तिन्ही गोष्टी योग्य वाटल्या आणि तुमचं म्हणणं खरं असेल, तर हायकोर्टाने ती FIR पूर्णपणे रद्द करण्याचे अधिकार आहेत. त्याचं नाव कायदेशीर प्रक्रियेतून कायमचं मुक्त होतं. त्यामुळे लक्षात ठेवा, हायकोर्ट म्हणजे न्यायाचा शेवटचा आणि सर्वात मोठा आधार आहे. कायद्याच्या चुकीचा वापर करू नका, पण अन्यायही सहन करू नका. कोणालाही धमकावून किंवा पैसे देऊन केस मिटवता येईल, तर हे ऐका, ही तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते. जर तुम्ही FIR मागे घेण्यासाठी या मार्गाचा वापर केला, दबाव किंवा धमकी, तर तुमच्यावर नवीन गुन्ह्याची नोंद होऊ शकते. पैसे देऊन सेटलमेंट हे कायद्याने गंभीर मानलं जातं. साक्षीदाराला फितूर करणे हा थेट न्यायालयाचा अवमान आहे. अशा वेळी जुनी केस तर संपणार नाहीच किंवा गुन्हेगारी धमकीचे नवीन कलमे तुमच्यावर लागतील. लक्षात ठेवा, न्यायालय आणि पोलीस यंत्रणेला फसवण्याचा प्रयत्न केल्यास जामीन मिळणंही कठीण होतं. तडजोड नेहमी स्वैच्छिक आणि कायदेशीर मार्गानेच व्हायला हवी. जबरदस्तीने केलेली तडजोड तुम्हाला जेलमध्ये टाकू शकते. कायद्याशी खेळू नका, कायद्याचा सन्मान करा. FIRबद्दल आपण बरंच काही जाणून घेतलं, पण त्याचं अंतिम सत्य काय, एका मिनिटात समजून घेऊया. लक्षात ठेवा, FIR थेट विड्रॉ करणं कायद्याने शक्य नाही. थोडक्यात सांगायचं तर पोलीस तुमची FIR स्वतःहून फाडून टाकू शकत नाहीत, पण तडजोड, कॉम्प्रोमाइज करून किंवा हायकोर्टकडून ती कायदेशीर मार्गाने बंद करता येते. मात्र हे फक्त ठराविक आणि कमी गंभीर गुन्ह्यातच शक्य आहे. वकिलांचा सल्ला महत्त्वाचा. प्रत्येक केस ही वेगळी असते. कायद्यात अनेक बारकावे असतात. त्यामुळे कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं. सतर्क राहा, कायदा जाणून घ्या आणि भीतीला नाही तर सत्याला साथ द्या. माहितीपूर्ण वाटला असेल हा व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी LegalGyaanMarathi YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा.